राहुल गांधी हाजीर हो.
तो ये जो घर है उन्नीस साल के लिए हिंदुस्तान की जनता ने मुझे दिया, तो सबसे पहले मैं उनका धन्यवाद करना चाहता हूं. और सच्चाई बोलने की कीमत है आजकल, मैं कीमत चुकाता नहीं हूँ.
राहुलजी, एका सरकारी बंगल्यातून बेघर होताना इतके हळहळलात, पण तुमच्या सरकारने बेघर केलेल्या पत्राचाळकरांची वेदना तुम्हाला कळणार आहे का? या लोकांना बेघर करण्यासाठी आणि जमीन बिल्डरांच्या घशात घालण्यासाठी भागीदार कोण कोण होते हे जनतेला चांगलेच माहिती आहे. जे संजय राऊत तुम्हाला कवटाळायला दिल्लीत धावतात त्यांच्यावर संशयाची सुई असताना तुम्ही गप्प होता.
ये क्या कर रहे हैं, जो भी प्रॉब्लम है उसको सॉल्व करने के लिए, और हमें घर कब देंगे?
घर लेने के लिए हमारा जो पुराना घर था हमें उसको बेचना पड़ा.
हे रहिवासी रस्त्यावर आले तेव्हा का नाही तुम्ही प्रश्न विचारला? या जनतेसाठी तुम्ही तेव्हा का नाही न्याय मागितला? राहुल ब्रो, तुम्ही न्याय यात्रा काढता ना, पण आता लोकांचे प्रश्न ऐकायला उत्तर द्यायला टाइम प्लीज करणार ना? तुमच्यावर स्पॉटलाईट आहे आणि गणतंत्र न्यायाधीश आहे. महाराष्ट्र प्रश्न विचारतो, तुम्हाला उत्तर द्यावीच लागणार. या बेघरांच्या वेदनेला तुमच्या ब्रँडचा न्याय का नाही?